नमस्कार मित्रांनो, कोड विथ तेजामध्ये स्वागत आहे. आजचा टॉपिक अतिशय इंटरेस्टिंग आहे, Variables आणि Data Types. हे ऐकायला थोडे अवघड शब्द वाटतात, पण विश्वास ठेवा, हे तुमच्या किचनमधल्या डब्यांसारखे कंटेनर्स सोपे आहे. आज आपण प्रोग्रामिंग विसरून थोडं किचनमध्ये जाऊया आणि हे समजून घेऊया. चला तर मग, Variables म्हणजे काय? आता इमॅजिन करा, किचनमधील साखर, मीठ आणि डाळीचे डबे दाखवणारं एक चित्र इमॅजिन करा, म्हणजे डोळ्यासमोर आणा. समजा तुम्हाला किचनमध्ये साखर ठेवायची आहे, तुम्ही ते हवेत ठेवू शकत शकता का? नाही ना. तुम्हाला त्याच्यासाठी एक डबा म्हणजेच कंटेनर लागेल. प्रोग्रामिंगमध्ये सुद्धा जेव्हा आपल्याला एखादी व्हॅल्यू माहिती स्टोअर करायची असेल म्हणजे असते, तेव्हा आपल्याला एका डब्याची गरज लागते. त्या डब्यालाच आपण Variable म्हणतो. आता याची डेफिनेशन, व्हेरिएबलची डेफिनेशन, जसं मी सगळ्या डेफिनेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. Variables, आता Variables म्हणजे काय? Variable is a container container that store data values. म्हणजे काय? Variable म्हणजे डेटा साठवून ठेवणारा एक डबा, म्हणजे त्याच्यात डेटा स्टोअर होतो, त्याला आपण Variables असे म्हणतो. व्हॅरी प्लस एबल, डेटा साठवून ठेवू शकतो तो म्हणजे Variables. आता सेकंड म्हणजे डेटा टाईप. आता डेटा टाईप, आता पुढचा प्रश्न म्हणजे डेटा टाईप म्हणजे काय? मला सांगा, तुम्ही पाणी पोत्यात भरून ठेवू शकता का? पाणी पोत्यात भरून ठेवू शकता का? नाही. किंवा साखर तेलाच्या बाटलीत भरता का? नाही ना. प्रत्येक गोष्टीसाठी डब्बा वेगळा लागतो. साखरेसाठी पोतं किंवा डब्बा, तेलासाठी बॉटल, प्रत्येक गोष्टीसाठी डब्बा वेगळा लागतो. पाण्यासाठी बाटली लागते, साखरेसाठी प्लॅस्टिक किंवा स्टीलचा डब्बा लागतो. तसंच जावामध्ये सुद्धा तुम्ही कोणता डेटा स्टोअर करताय त्यानुसार डब्याचा प्रकार ठरवावा लागतो. यालाच डेटा टाईप असे म्हणतात. तर जावामधील मुख्य डेटा टाईप म्हणजेच कॉमन डेटा टाईप्स चार प्रकारचे. जावामध्ये तसे खूप प्रकारचे आहे, पण सध्या तुम्ही हे चार महत्त्वाचे लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे इंटिजर डेटा टाईप्स. तर पहिला पहिला म्हणजे आपण याच्यात मल्टी लाईन कमेंट पण वापरू शकतोय, पण हळूहळू सगळं आपण शिकूया. तर पहिला म्हणजे इंटीजर, म्हणजे इंट, इंटीजर्स, इंटीजर. आता इंटीजर म्हणजे काय? फक्त पूर्ण संख्या. म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे एक्झाम्पल, इंटीजरमध्ये एक स्टोअर करू शकतो, बारा बारा स्टोअर करू शकतो, एकशे तेवीस स्टोअर करू शकतो इंटीजरमध्ये आपण. इंटीजर. सेकंड नंबरचं येतं फ्लोट, फ्लोट किंवा डबल. तर याचं कसं आपण पॉईंटवाल्या संख्या स्टोअर करू शकतो. एक्झाम्पल म्हणजे बारा पॉईंट तीन अशा संख्या स्टोअर करू शकतो आपण फ्लोट म्हणजे. तिसरं म्हणजे कॅरेक्टर, म्हणजे आपण कॅरेक्टर स्टोअर करू शकतो, फक्त एक अक्षर, कॅरेक्टरचं फक्त एक अक्षर, म्हणजे एक्झाम्पल ए किंवा बी किंवा सी असं फक्त एक अक्षर आपण स्टोअर करू शकतो. आणि आपल्याला समजा नेम स्टोअर करायचं आहे, मग कसं करणार ते पण सांगतो. पहिले आपण हा चौथा बघूया, बुलेन म्हणजे काय? म्हणजे काय? फक्त हो ट्रू किंवा नाही फॉल्स, म्हणजे ट्रू किंवा फॉल्स करू शकतो. आता याचं एक्झाम्पल बघा, लाईट चालू आहे का? आता याचं उत्तर काय देणार? चालू असला तर हो, नसला चालू तर नाही, म्हणजे ट्रू किंवा फॉल्स हे दोन्हीच उत्तरं येतील. यालाच म्हणतात बुलियन. आता व्हेरिएबल कसा बनवायचा, आता हे कोडमध्ये कसं लिहायचं ते बघू. याचा एक फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला म्हणजेच सिंटॅक्स, त्याचा एक सिंटॅक्स आहे. काय आहे syntax? Data type, variable name, variable name equal to value, हा याचा झाला सिंटॅक्स. आणि हा कसा म्हणजे रिअल प्रोग्राममध्ये कसा लिहायचा, तर डेटा टाईप आपण बघितले, आपण बघितले चार प्रकारचे बघितले. मग आता मला समजा माझं एज हे करायचं आहे, एज लिहायचं आहे, मग कसं लिहिणार मी? एज एक इंटीजर आहे, मग इंट आता एज इक्वल टू माझं एज ट्वेंटी असं लिहिणार मी. कसं लिहिणार? Integer age equal to twenty.